महाराष्ट्र राज्य हे सुरक्षित हातात आहे अशा वल्गना केल्या जातात, अनेक बातम्या देखील दिल्या जात आहेत. परंतु याच ठाणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामधील असलेल्या ठाणे जिल्ह्यामध्ये पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक याच्या कार्यालयात गोळीबार केला जातो, अनेक लहान मुलींवरती बलात्कार केले जातात. अशातच भारतीय जनता पक्षाचा माजी नगरसेवक असलेला याच्या कार्यालयावर शनिवारी रात्री 10 ते 12 गुंडांनी तलवारीच्या माध्यमातून हल्ला केला. त्यामध्ये तेथील असलेले कार्यकर्ते देखील घायल झालेले आहेत. ही जी घटना घडत आहे, गृहमंत्री त्यांचा स्वतःचा असताना देखील भारतीय जनता पक्षाच्या अशा प्रकारे या कार्यालयावरती हल्ला केला जातो. यामुळेच हे उघडपणे होतंय की महाराष्ट्र आता किती सुरक्षित आहे. भारतीय जनता पक्षाचे दत्ता महाडिक यांचं बी कॅबिन रोडवर असलेले या कार्यालयावरती 10 ते 12 जणांनी हल्ला चढवला. ज्यामधील जो हल्ला केला गेला तो हल्ला कशाच्या कारणाने केला अजूनपर्यंत समजलेला नाही. परंतु परिमंडळ 4चे DCP Sachin गोरे यांनी सांगितले की आतापर्यंत 3 आरोपी पकडले गेलेले आहेत. बाकी अन्य आरोपी पकडण्यासाठी वेगवेगळे पथक रवाना करण्यात आलेले आहे. हा हल्ला का झालेला आहे हे लवकरच निष्पन्न होईल. परंतु सध्या तरी ठाणे जिल्ह्यामधील अंबरनाथ असो किंवा जे काही ठाणे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी ही असुरक्षित आहे असंच काहीशी दिसून येत आहे.